ओम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, हा संदेश मोजून 5 मिनिटे नक्की ऐका. तुम्हाला स्वामींचा अनुभव नक्कीच येईल आणि तुम्ही हा संदेश पुढे तुमच्या मित्राला सुद्धा पाठवू शकता. स्वामी भक्तांनो, तुम्ही जीवनात कितीही कष्ट करत असाल आणि कितीही तुम्ही मेहनत करत असाल, पण त्याला फळ मिळत नसेल तर एकदा स्वामींच्या दरबारात जाऊन स्वामींचे दर्शन घेऊन बघा, नक्की चमत्कार घडेल आणि तुम्हाला स्वामींचे आशीर्वाद मिळतील. आणि स्वामींवर जेवढा जास्त विश्वास असेल तेवढे जास्त मोठे फळ तुम्हाला नक्की मिळेल. आणि फक्त स्वामींना जाऊन धन्यवाद म्हणा आणि स्वामीचरणी तुम्ही नक्कीच नमस्कार घाला आणि स्वामींना काही चुकी झाली असेल तर माफ करा असं नक्कीच म्हणा. आणि तुमचा स्वामींवर पूर्णपणे विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायला नक्कीच विसरू नका. स्वामी भक्तांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ एकच प्रार्थना आपल्याला करायची आहे आणि स्वामीराया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच आहे. जे तुम्ही ठरवाल ना ते माझ्या भल्यासाठी असेल. काहीही कारण करा पण मन मात्र विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा तुम्ही करून घेताय ना त्यात कधीच खंड पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामीराया आम्हाला आळा घाला. कुणाविषयी मनामध्ये द्वेष तिरस्कार ठेवून देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्यासाठी बुद्धी द्या आणि कायम सर्वांच्या पाठीशी राहा, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आणि स्वामी भक्तांनो, स्वामींवरचा विश्वास असाच असेल तर नक्कीच तुम्ही जीवनामध्ये यशस्वी व्हाल, ही गोष्ट मात्र नक्कीच आहे. म्हणून किचन जर भांड्यात शिजली ना तर आजारी माणसाला बरं करते, पण खिचडी जर डोक्यात शिजली ना तर चांगल्या माणसाला येते, आजारी पाडत असते. लहानपणी रिकाम्या जागा भरा हा प्रश्न खूप सोपा वाटायचा, पण मोठेपणी हा प्रश्न खूप अवघड होत जातो, कारण आयुष्यातल्या काही रिकाम्या झालेल्या जागा रिकाम्याच राहतात, त्या पुन्हा कधीच भरता येत नाही, एवढं मात्र निश्चितच खरं आहे. कितीही चांगला असला तरी प्रत्येकजण स्वतःचा स्वार्थ पाहतोच, मग तो घरचा असो किंवा बाहेरचा असो, नेहमी चुका दाखवून देणारा बदनाम होत असतो. त्या चुका करून सभ्यतेचा ढोंग घेणारा योग्य ठरत असतो. म्हणून माणसांची ओळख नक्कीच तुम्ही केली पाहिजे. आणि कितीही कमावून ठेवले तरी बाकी राहते शून्य, आणि संकटांच्या वेळी कामाला येते आपल्या कर्माचे पुण्य, आणि ते चांगलेच पुण्य आपण जीवनामध्ये करत राहिलं पाहिजे. आणि जीवनातील 7 सत्य आहेत ते तुम्ही नक्कीच मनामध्ये ठेवले पाहिजेत आणि ते मनामध्ये जपून ठेवले पाहिजेत. जीवनातील 7 सत्य आरसा खोटे बोलू देत नाही, ज्ञान घाबरू देत नाही, अध्यात्म मोहपाशामध्ये अडकवत नाही, सत्य कमकुवत होऊ देत नाही, प्रेम द्वेष करू देणार नाही, विश्वास दुःखी होऊ देणार नाही, कर्म जीवनात अपयशी होऊ देणार नाही. एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि अपेक्षा संपल्या की मन शांत आणि हलकं होत असतं आणि तुम्ही जीवनामध्ये समाधानी होत असता. म्हणून चांगल्या गोष्टी ऐकण्यासाठी, वाचण्याची ज्यांना सवय असते ना, त्यांना चांगलं बोलण्याची सवय आपोआप लागत असते. म्हणून तुम्ही चांगलं पुस्तक वाचा आणि चांगली प्रवचनं ऐका. नक्कीच तुम्ही तुमच्या ज्ञानामध्ये भर पडेल. मग कमावलेलं नातं आणि जिंकलेलं मन ज्याला सांभाळता येतं तो आयुष्यात कधीच हारत नाही आणि कधी हरणारही नाही. आपण आपल्या दुःखाचे कारण बनतो आणि आपण आपल्याला दोष देतो आणि आपण तसा दुसऱ्याला दोष अजिबात द्यायचा नाही, कारण त्यासाठी आपण स्वतः जबाबदार असतो. म्हणून काम केल्यानेच माणूस थकतो असं नसतंच. कधीकधी काही विचारांचं ओझंसुद्धा माणसाला थकवणारे असतात. म्हणून जास्त विचार करू नका, फक्त स्वामींचा नामस्मरण करा, सर्व काही ठीक होईल. जर तुम्ही दुसऱ्यांसाठी दीप प्रज्वलित केला तर तो तुमचाही मार्ग प्रकाशमान नक्कीच करणार आहे, हे मात्र निश्चित आहे. म्हणून स्वार्थ सोडा. मनुष्याला आनंदही घेता येतो आणि देताही येतो, हे मात्र निश्चित आहे. म्हणून सत्य एक अशी एक श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य एक प्रकारची कर्ज आहे ज्यामुळे तात्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागत असते. आणि स्वतःला सिद्ध करण्यावर नव्हे तर स्वतःला सुधारण्यावर तुम्ही भर हा दिलाच पाहिजे. माणूस समाधानकारक जीवन तेव्हाच जगायला लागतो जेव्हा त्याला समजतं की शेवटी कोणीतरी कुठेतरी आपल्याला थांबवायचे आणि कुठेतरी आपल्याला समाधानही शोधायचं आहे. म्हणून समाधान शोधलं की सर्व काही त्याच्या जीवनामध्ये शक्य होत असतं आणि त्याला जीवनामध्ये भेटतही असतं. म्हणून चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही. त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरला जातो आणि तो गंध प्रत्येकाला वास देत असतो. त्याचप्रमाणे तुमचं व्यक्तिमत्वही तुम्हाला तसं बनवायला लागेल. आणि लोकांचे सल्ले जरूर घ्या, कारण ते फुकट असतात, पण निर्णय मात्र स्वतःचा घ्या, कारण ते अमूल्य असतात आणि निर्णयावर तुमचं पूर्ण जीवन हे अवलंबून असतं. म्हणून तो विचार करूनच केला पाहिजे. कुणाच्याही सांगण्यावरून माणसाची किंमत ठरवू नका.
माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसं दुरावणार नाहीत आणि चांगली माणसं तुमच्यापासून दूरही जाणार नाहीत. म्हणून 100 वेळा तुटून पडला तरी चालेल, पण पुन्हा उभं राहून धावायची तयारी मात्र तुम्हाला ठेवावी लागते. आणि ती तयारी असेल तर तुम्हाला जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट मिळत जाते. म्हणून मन प्रसन्न असेल तर प्रत्येक गोष्ट ही सुंदरच दिसते आणि सुंदरच दिसणार आहे. आपण जे बोलतो त्यातील शब्द आपल्याला विचारपूर्वक निवडायला हवेत. शब्दांचा ऐकणाऱ्याच्या जीवनावर चांगला व वाईट प्रभाव हा पडून नक्की शकतो. म्हणून स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे नाकारायला शिका. जीवनात कधीच पश्चाताप करण्याची वेळ तुमच्यावर येणार नाही आणि ते येतसुद्धा नाही. म्हणून खोटेपणाचा वेग कितीही जास्त असला ना तरी देहापर्यंत खरेपणाच पोहोच. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.